नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोरोची कुमार विद्या मंदिरमध्ये नवागतांचे उत्साही स्वागत. कोरोची येथील कुमार विद्या मंदिरमध्ये नव्या शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभानिमित्त नवागत विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांना फेटे, पुष्पगुच्छ, शैक्षणिक साहित्य आणि गोडधोड देण्यात आले. मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले, तर शिक्षक आणि पालकांनीही शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात सांस्कृतिक कार्यक्रम, स्वागतगीत आणि विद्यार्थ्यांचे मनोगत सादर करण्यात आले. नव्या मित्र मैत्रिणींमध्ये ओळख वाढावी म्हणून विविध खेळ आणि गप्पांचीही मजा झाली. शाळेच्या या उपक्रमामुळे नवागतांमध्ये आत्मविश्वास, उमेद आणि आनंद निर्माण झाला आहे. या स्वागत कार्यक्रमात विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि ओळखीचे खेळही आयोजित करण्यात आले. पालक आणि शिक्षकांनी एकत्र येऊन नव्या विद्यार्थ्यांना शाळेच्या परंपरा, नियम आणि शैक्षणिक संधी यांची माहिती दिली. या उपक्रमामुळे नवागतांना शाळेच्या वातावरणाशी जुळवून घेण्यात मदत झाली आणि सर्वांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.